शुभेच्छा दिल्या त्याबद्दलही स्वागत. आजची तातडीची बैठक अशी होती की कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे. आपण मागच्या वेळेला आपल्या दोन्ही प्रभारी आणि आपण सर्व जिल्ह्यांनी जोर मारला होता का मावळ मतदारसंघ आपल्याला सोडा, कारण शिवसेनेकडे उमेदवार नाही. शिवसेनेने अनेक ठिकाणी उमेदवार शिर्डीपासून आपण जिल्ह्याचं पाहिलं, सांगली असली तर ठिकाणी सर्व ठिकाणी त्यांनी उमेदवार बाहेर आयात केले, त्यांच्याकडे उमेदवार नसताना दुसऱ्या पक्षाचे उमेदवार घेतले. आणि ही लढाई भारत सरकारचे मोदी सरकार विरुद्ध जनता अशी लढाई होती आणि त्याच्यामध्ये पर्याय काँग्रेस एकमेव पर्याय त्याच्यामध्ये समोर दिसत होता. मी रायबरेली आणि अमेठीला गेलो तर भयंकर जनसैलाब, जनसमुदाय समुद्रासारखा रस्त्यावर आला होता आणि सर्वांना मोदींना पाडायचे होते, त्याला समोर हात पाहिजे होता, पण तो आपल्यावर त्याच्यामध्ये अन्याय झाला. विदर्भामध्ये ताईंचा मतदारसंघ वर्धा जो काँग्रेसचा बालेकिल्ला तो सुद्धा सोडला, माणूस नसताना त्याला त्याच्यामध्ये आपलाच माजी आमदार आयात करून त्याला उमेदवारी दिली. भिवंडीमध्ये काय घडलं आपल्याला माहित आहे, झिरो टक्के असताना राष्ट्रवादी त्यांनी दिलं. आता आपलं म्हणणं आहे की रायगड जिल्ह्यामध्ये सर्व या कोकणामध्ये तुल्यबळ ताकदवर काँग्रेस ही रायगडमध्ये आहे, म्हणून रायगडला या कोकण मतदारसंघ सुटला पाहिजे अशी आपली सर्वांची एकमुखी मागणी आहे. आणि दोन्ही प्रभारी सुद्धा आपल्याबरोबर कार्यरत अतिशय सगळ्या गोष्टी मेहनत घेतात. म्हणून आपलं म्हणणं आहे की हा ठराव आज आपण पाठवतोय आणि नाना भाऊने हा निर्णय घेतला पाहिजे. नाना भाऊ मावळसाठी भांडले नाहीत, भिवंडी सोडताना पण भांडले नाहीत. आता कोकणसाठी जर रायगडवर अन्याय केला तर आम्ही सहन करणार नाही असा इशारा या बैठकीमधून देणार आहोत आणि प्रभारी त्याच्या कामाला लागावं. आपल्या सर्वांचं आभार मानून ही थोडक्यात बैठक संपली असं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे. मागच्या वेळी आम्ही मावळ किंवा रायगडपैकी एक मावळ द्या मागितली होती, मावळ दिली गेली नाही आणि भिवंडी गेली. कोकणामध्ये एकही लोकसभा नाही, एकही विधान परिषद नाही आणि म्हणून ही आता कोकण जी पदवीधर मतदारसंघाची जी आता निवडणूक जाहीर झाली ती काँग्रेसच्या वाट्याला सीट जाते आणि पुढं काय भविष्यात विधानसभेत होईल आम्हाला माहीत नाही आहे. आणि म्हणून ही सीट या कोकणामध्ये स्ट्रॉंग फक्त काँग्रेस ही रायगडमध्ये आहे. तिथं आमच्याकडे जिल्हा परिषद मेंबर होते, पंचायत समिती सभापती होते, नगरसेवक होते आणि अशामुळे पंचायत समिती आणि अनेक ग्रामपंचायती आहेत. त्याच्यामुळं या जिल्ह्याच्या काँग्रेसला आधार देण्यासाठी रायगड जिल्हा काँग्रेसचे आमचे नेते प्रवीणजी ठाकूर यांना, ॲडव्होकेट प्रवीणजी ठाकूर यांना उमेदवारी मिळावी अशी एकमुखी आपण मागणी केलेली आहे आणि त्याचा आज आपण ठराव घेतलाय, ते प्रदेशला जाणार आहेत, त्याच्यासाठी आजची ही बैठक होती.
पक्ष यांना सगळ्यांनी विश्वासात घेऊनच हे मत हे ही उमेदवारी मागावी लागते. मी त्या दृष्टीने सर्वांना विनंती केलेली आहे. आता त्यांनी ठरवायचं आहे. आणि कसं आहे, काँग्रेसला सीट सुटली तरच उभं राहण्याचा प्रश्न येतोय आणि काँग्रेसला सीट सुटली तर मला खात्री आहे की मा मी सर्वात चांगला उमेदवार आहे. कारण आजच्या घडीला जास्त नाही पण मी तरुण आहे आणि सगळीकडे धावण्याची क्षमता आणि अपेक्षा काय आहे. आज काँग्रेस पक्ष सर्व जनतेला काँग्रेस पक्षाची गरज आहे. कशासाठी गरज आहे? काँग्रेस पक्ष हा सर्वसामान्यांचा पक्ष आहे. तो जात धर्म राजकारण करत नाही, गोरगरिबाला काय हवं ते बघतो. तर त्यामुळे काँग्रेस पक्षासाठी अपेक्षा आहे की चांगला उमेदवार असावा. दुसरी अपेक्षा काय आहे, जो उमेदवार असेल तो पालघरपासून सिंधुदुर्गापर्यंत धावत गेला पाहिजे, काही अडचण असेल तर. तर त्यामुळे त्या अँगलने मीच योग्य उमेदवार अशी मला खात्री आहे. जून चोवीस रोजी हे इलेक्शन आहे. हे कोकण पदवीधर मतदारसंघाचं असलं इलेक्शन आहे की जे पालघर जिल्ह्यापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंत एकूण पाच जिल्हे यामध्ये येतात. म्हटल्यावरती जवळजवळ एकोणचाळीस आमदार आणि सहा खासदारांचा असलेला जो मतदारसंघ आहे, एवढा मोठा असलेला हा मतदारसंघ आहे. साधारणतः पदवीधर मंडळी जी आहेत, ज्यांचे सुशिक्षित बेरोजगारीचा प्रश्न आहे किंवा अनेक अडीअडचणी आहेत. आता पदवीधर म्हटला की फक्त अडीअडचण असलेलाच माणूस नाही आहे, पण साधारणतः अगदी सिनियर माणूस सुद्धा जो ग्रॅज्युएट झालेला आहे, त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत किंवा त्यांच्याकडे त्यांना जे काही एक्सपेक्टेशन आहे त्या संदर्भामध्ये असलेला हा हे इलेक्शन आहे. त्यामुळे ह्या इलेक्शनकडे जर बघायचं म्हणाल तुम्ही मला तर हा फार मोठा प्लॅटफॉर्म आहे आणि हा जर प्लॅटफॉर्म आपल्याला मिळाला तर माझ्या दृष्टीने निश्चितच चांगली सुवर्ण संधी असं मला वाटतं.
विधितज्ञ म्हणून आपण काय अभ्यास केला आहे, काय विषय असतील, काय लढा असेल, कुठले मुद्दे घेऊन इलेक्शन लढत?
कसं आहे, विधी तज्ज्ञ म्हणून मी काम करतो किंवा वकील म्हणून मी काम करतो, पण हा जो विषय हा सामाजिक विषय आहे. त्यामुळे जे सामाजिक जे प्रश्न आहेत, नोकरी असेल, बेरोजगारी असेल, बघा साधी गोष्ट आहे, आज आता महाराष्ट्रात पाण्याचा प्रश्न आहे, दुष्काळ आहे, अनेक ठिकाणी आदिवासी वाड्यांवर टँकर न्यावे लागतात. आज आचारसंहितेसारखी गोष्ट आहे की ज्याच्यामुळे लोकांना पाणी मिळत नाही. म्हणजे इलेक्शन असेल, लोकांनी मत टाकायला जावं ही लोकांची अपेक्षा आहे, परंतु त्यांना पाणी पण द्यायचं नाही, त्यासाठी आचारसंहितेसारखी गोष्ट आडवी येते. ह्या टेक्निकल गोष्टी आहेत, ह्या अत्यंत आरोग्य आहेत. ह्या सगळ्यात पहिले मी ह्या गोष्टी चॅलेंज करायला प्राधान्य देईन. जिथे जनसेवा आवश्यक आहे की ज्या ठिकाणी लोकांच्या दैनंदिन गरजांची आवश्यकता आहे तिथे ह्या या ज्या तुमच्या आचारसंहितेसारख्या गोष्टी योग्य नाहीत असं मला वाटतं.
महेंद्र घरत साहब ने आपको।
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.